ZEE24NEWS.
Bhokardan Lok Sabha मतदारसंघातील मतदार यादीमध्ये नावात बदल दिसून आल्याने मतदार राजा मतदानापासून वंचित. पहा आमचे प्रतिनिधी फकरू कुरेशी यांचा रिपोर्ट, टेंभुर्णी.
राहिले, ज्याला मतदान करायचं त्यांनी रांगेत उभा राहा.
हा लक्षात, जातीनं कुरेशी आहे सर्व काही, परंतु तुमच्या या ठिकाणी म्हटलेलं आहे की या ठिकाणी प्रूफ जे आहेत फक्त शेख आहे, शेख आणि कुरेशी सेम, परंतु या ठिकाणी बाय मिस्टेक झालेले असतील, परंतु याच्यासाठी पुरावे त्यांचे तेच आहे, चेहरा तोच आहे, त्यानंतर संबंधित असणारे जे लोक आहे.
हा हा हा, शेख आहे. हा, नाही नाही, तुम्हारे पास दूसरा पुरावा है क्या? कोई दूसरा पुरावा है क्या? और कुछ पासबुक, EGS का कार्ड? नहीं, रेशन कार्ड नहीं चलता.
बँके का पासबुक है क्या?
ड्राइविंग बैंक पासबुक, कुरैशी का नाम का कोई पुरावा? हाँ, फिर नाही नाही, तसं काही नाही.
बरं, आता मला सांगा, गावातील लोकांचं जर काही जबाबदार लोक, हा
आम्हाला हे मत साहेब, हे बा, आम्हाला साहेब, आम्हाला हा पुरावा आहे.
एक मिनिट, एक मिनिट, आपण जे ना आपण यांचं पण घेऊ.
हा,
आज रोजी यांना समजा वंचित ठेवणे हा योग्य आहे का?
आम्हाला हा पुरावा आहे.
मला एक मिनिट सांगा सर,
आम्हाला हा पुरावा महत्वाचा आहे.
इसमें मतदान बहुत हो गए पहिले, बहुत करे.
नाही नाही,
आतापर्यंत त्यांच्यावर मतदान झालेले म्हणतात ते.
आज नवीन नाही याचं सरपंच साहेबांना आता लोक मतदानचे वंचित नाही ते.
नाही नाही, हे बा, याच्यावर शेख शब्बीर शेख नबी आहे आणि याच्यावर कुरेशी आहे.
हो, बरोबर आहे, पण हे मतदान आतापर्यंत झालं ना, आज काऊन नाही होत
नाही,
सरपंच साहेब, कोणाचं ऑब्जेक्शन
मग?
हे बा, यांच्या आतापर्यंत रेशन कार्डचा बी पुरावा चालत होता.
असेल तर विषय असा होईन नाही हो.
हा, नाही नाही, फक्त नावाचं एक नावानं बदल तुम्ही या ठिकाणी करणार आहेत का?
नावात बदल आहे.
सर नाही, बरोबर.
की आज टेंभुर्णीकरातून जे आहे शेख शब्बीर शेख नबी जे आहे हा जापासून 10 वर्षापासून मतदान करतोय, परंतु आज तुम्ही सांगितलेले आहे की त्याच्या नावामध्ये शेख आणि कुरेशीच्या नावामध्ये फरक आहे म्हणून तो आज मतदान करू शकत नाही. परंतु जर असं जर असेल तर मग निवडणूक आयोग यांनी त्यासाठी काय उपाय केला पाहिजे, केव्हा करायला पाहिजे?
नावाचं, यांचं जे नाव आहे मतदार यादीत आहे त्या नावाचा पुरावा आणायचा, आम्ही त्यांना मतदान करू.
ओके सर, मला काय म्हणायचं, या ठिकाणी जे काही आपल्या मार्फत या ठिकाणी जे एजंट दिलेले आहे विविध पक्षाचे, त्या पक्षाच्या एजंटनी जर त्यांना आयडेंटिटी प्रूफ दिला की बाबा हा आहे तो व्यक्ती,
नाही नाही, त्यांना काही अर्थ नाही. आम्हाला पुरावा पाहिजे, पाहिजे होतं की बा माझ्या नावात बदल असा असा आहे, माझ्याजवळ या नावाचे कागदपत्र आहेत, माझं नाव कुरेशी नाहीये किंवा कुरेशी जरी असेल तरी माझ्या नावात बदल करावा
बरं.
पर याद्या तर नवीन नाही आले ना, ते नाव तर नवीन नाही ना त्यांचं, नोंदणी नाव नोंदणी नाही ना,
शासनानं. नाही नाही, त्या मागच्या वेळेस
Sir sir
नवीन नोंदणी नाही ना त्याची,
मागच्या वेळेचे पुरावे
sir sir
नवीन नोंदणी नाही ना, मतदान केलं नाही याच्या अगोदर पण त्यांनी.
हा, याच्या दुसऱ्या
नाही, तो मागच्या वेळेस अधिकाराचे
sir sir, हे एकदा वाचा तुम्ही.
गोष्ट आयडेंटिफाय हे इलेक्शन आयोगचं आहे,
कोणतं? नाही नाही, याच्यात कुरेशी आहे ना सर.
हा,
हे पण इलेक्शन आयोगचं आहे, दोन्ही इलेक्शन आहे, तर
सर ऐका ना सर, हे कोणी दिलेलं आहे?
नाही, हे तर आयोगाचे आहेत, आयोगाचे आहेत.
याच्यामध्ये घटना कोणती घडते?
ते पण आयोगाचे
हा, मग
दोन्ही आयोगाचे.
पोलजीट आयोगाचे,
आणि हे दिलेलं कोणाचं आहे?
इलेक्शन कार्ड पण
आयोगाचं आहे,
ते.
मग मतदान कोणामार्फत चाललं?
आयोगामार्फत.
मग आता त्यांना वंचित ठेवणार का?
ZEE24NEWS.